हरे कृष्ण मित्रांनो, स्वागत आहे आपलं माझी आईसाहेब या यूट्यूब चॅनलमध्ये. सकाळचे वाजले आहेत 8:30 आणि 8:30 वाजता आम्ही पोचतो आहे बेवनाळमध्ये, म्हणजे यशोदाच्या गावी, कारण की आज आहे माझ्या मेहुण्याचं म्हणजेच यशोदाच्या भावाचं लग्न. तर काल होती हळद, काल रात्री आम्ही 12 वाजता घरी पोचलो होतो आणि आता आई आणि मी दोघंच आहेत गाडीमध्ये. आणि आज यशोदा, निधी बाळ आणि आम्ही दोघं, आई आणि मी दोघं पण रिटर्न जाणार आहेत संध्याकाळी, म्हणजे लग्न झाल्यानंतर लातूरला आपल्या घरी.
आपल्या घरी.
आणि आता सध्या आम्ही हे ऑन the way, ज्या ठिकाणी लग्न आहे तिकडे नाही, आधी बेवनाला जाणार, म्हणजे यशोदाच्या गावाला जाणार, त्याच्यानंतर मग लग्नाचं जे गाव आहे तिकडे जाऊयात. आणि निधीबाळ काल तिकडे होती म्हणून आई खूपच नाराज होती रात्री. आईला थोडा वेळ तर झोपच आली नाही बोलते. आणि निधीबाळ पण रात्री उशिरा झोपली, कारण नवीन जागा होती ना त्याच्यामुळे.
हो, 3 वाजता झोपली पण.
हो.
हा, म्हणजे लोक जोपर्यंत जागी होते, हळदीचा दिवस म्हणल्यावर रात्र जातेच त्यांची, तर ती पण झोपली नाही.
हो ना, थोड्याच वेळात पोहोचूया आपण. आता 8:30 वाजलेत, 9:30 पर्यंत वगैरे पोहोचूया आपण. एक तास लागतो कारण की जायला. किती बारका रस्ता आहे, बारका रस्ता गावातला. कशी एवढी मोठी गाडी आली असेल बघा.
छोटा रस्ता आहे.
अमृता ट्रॅव्हल्स. निधीबाळ आल्या आल्या आईकडे पेट पूजा.
हाय चिवडा आहे इथं. इकडेच मध्ये बसवा, उठलं का इकडेच बोलवतो पोरांना. सगळं काढून ठेवलंय.
लग्नाची गाडी आहे बघा तयार. जाधव आणि सुरवसे परिवार. काल रात्री इकडेच होती हळद. लग्नाला निघायची घाई चालू आहे. अर्ध्या गाड्या गेल्यात आणि काही गाड्या निघायच्यात आणि पाठीमागे ती आपली गाडी उभी आहे. बरं बरं ठीक आहे, चला.
हा हा,
आता आपल्या गाडीमध्ये बसले सगळे, यशोदा, यशोदाची बहीण म्हणजे गीता आणि लेकरं सगळे पाठीमागे तिचे, आणि इकडे निधी बाळ आणि आई.
आणि निधी निधी बाळ कशी मामाला खेळवते बघ ना, मामांना. हम्म. हा.
Bye bye.
थांब थांब थांब, सोड. आम्हाला रस्त्याने जाताना हे बघा काळवीट दिसलं. हरणाच्या कळपामध्ये जो असतो ना काळवीट, तो काळवीट.
कळप चुकलंय भांबावले.
बहुतेक दोन होते.
नाही तिकडे ये.
नाही, ते दोघांची जोड फुटली ना.
तिला आणलं.
एवढं झालं की झाड म्हातारं होऊ लागले आजकालचे झाड.
लग्नाच्या गावी पोहोचलो आता. इकडे लग्न आहे या मंदिराच्या बाजूला आणि इकडे आपली गाडी उभी आहे आणि गाडीमध्ये निधी बाळ झोपली आहे म्हणून आई बसली आहे गाडीमध्ये. आणि आता दीदी आणि सागर आणि भाऊजी पण आलेत. चला, लय उशीर केला तुम्ही यायला. आणि यशोदा गेली आहे पुढे गीतासोबत. काय?
आता लग्न लागणार आहे ना, मला अक्षदा आणून द्या, मी लग्न लावते इथून.
हां.
आणि लग्न लागल्याच्या नंतर मला घ्यायला या जेवायला.
हो हो, ठीक आहे. इकडे निधी बाळ झोपली आहे. चला.
कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा तदैव लग्नं सुदिनं शुभमंगल सावधान.
निधी ए.
ट्रेवाल्याला सूचना, ट्रे घेऊन जाणारे जे आहेत त्याने ग्लास उघडून वापस मंडपामध्ये येत आहेत, तरी त्या इथून आड बाजूला टाकून घ्या.
आता स्टेजवरती फोटो काढायचा आहे आणि स्टेजच्या समोरचा हा सीन.
वाढ करू नका आताच. उगा बसते आता मंडपात आल्यात.
इकडे अनाउन्समेंट करणारे खूप मस्त अनाऊन्स करतात, त्यांना आपण अनाऊन्स करायला लावूया.
महिलांना विनंती, पात्रात ग्लासमध्ये आणि दोन मध्ये पुरुषातच हात धुवू नका. हात धुवायचे. अजून पूर्ण गाव जेवणार आहे. तर यानंतर सर्व गावातील पुरुष, महिला, लहान मुलं बाळ सर्वच या मंडपामध्ये जेवण्यासाठी येण्याची कृपया करावी. हा, आलंय त्याला वाढलो, आलंय त्याला वाढलो तर तुमची बाहेर होईल. थांबा सगळे टोपणे आवरून सगळे थांबा. 5 मिनिटं हे करा. सगळे पंगत बसणार आहे आता बरोबर. गावातील सर्व महिला, पुरुष, पाहुणे मंडळी राहिलेले कोणी कोणाच्या घरी जर बसले, कृपया महिलांना विनंती, कोणी पात्रामध्ये हात धुवू नका. पात्र, द्रोण आणि ग्लास यामध्ये हात कोणी धुवू नका प्लीज. मंडपाच्या चारही बाजूने हात धुण्याची व्यवस्था केलेली आहे. तिला तिकडे बघा. पप्पा पाटील, लक्ष ठेवा जरा.
मस्त पाणी आहे ना, भरपूर पाणी आहे.
आणि पूल बी छान बांधलाय की त्याच्यानं छान आणखीच लुक आलाय.
आपल्या बाथरूम बातखेड्यासारखा. आणि ते छोटा फुल, हा मोठा फुल नाही का?
हं.
आपला पण असंच आहे ना.
आणि फायनली आता आम्ही निघालोय लग्नाच्या मंडपातून आणि आता डायरेक्ट लातूर, कारण की कालचा पूर्ण दिवस म्हणजे रात्री आम्ही 12-12:30 वाजता घरी पोहोचलो होतो आणि आज लग्न झाल्या झाल्या लगेच निघालो, कारण की कालचा पण खूप थकवा होता.
हे बघा निधी बाळाच्या बांगड्या बघा,
बोल.
निधी बाळाच्या बांगड्या दाखवा आमच्या.
आज भरले ते मामाच्या लग्नाच्या बांगड्या.
मेहंदी लावली आहे, नेल पॉलिश लावली आहे, करवली झाली आहे.
डान्स तर एवढा केली ना कलवरी ना सांगा.
डान्स बहुत, डान्स तर तिचाच होता, फर्स्ट नंबर होती निधी बाळ.